Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. सत्ताधाऱ्याची वाढती धार्मिक असहिष्णुता आणि भ्रष्टाचार यामुळे महाराष्ट्रातील जनता पोरकी झाली आहे, असं प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत हेमंत देसाई यांनी रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी श्री दत्त मंदिर चौक, मोहननगर, चिंचवड येथे केलं. जय भवानी तरुण मंडळ आयोजित 6 दिवसीय शिवफुले शाहू आंबेडकर लोकमान्य व्याख्यानमालेत महाराष्ट्राची दशा आणि दिशा यशवंतराव ते देवेंद्र या विषयावरील पाचवे पुष्प गुंफताना देसाई बोलत होते. सामाजिक कार्यकर्ते योगेश बाबर अध्यक्षस्थानी होते. तसेच ज्येष्ठ लेखिका नंदिनी आत्मसिद्ध, गणेश दातीर पाटील, प्राध्यापक जयंत शिंदे, मुख्य संयोजक मारुती भापकर यांची व्यासपीठावर प्रामुख्याने उपस्थिती होती. मारुती भापकर यांनी प्रास्ताविकातून बोलताना पुढे म्हणाले की, महाराष्ट्राची दशा आणि दिशा जाणून घेत असताना आपल्या पिंपरी चिंचवड महापालिकेच्या कृपेने सुमारे 7,000 कोटी रुपये खर्च करून नदीची जैवविविधता नष्ट केली जात आहे. 1.25 किलोमीटर रस्त्यावरील 82 कोटी रुपयाचा खर्च करण्यात आलेला आहे. आयुक्ताच्या कारकिर्दीत भ्रष्टाचार आणि बेबंदशाहीने कारभार होत आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात 23 मंत्र्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, पण त्यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. स्वच्छ प्रशासनाच्या मोदी सरकारचा दावा खोटा आहे. या विरोधात आवाज उठवण्यासाठी जय भवानी तरुण मंडळाच्या माध्यमातून अशा जाहीर व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात येतं, अशी माहितीही यावेळी त्यांनी दिली. प्राध्यापक जयंत शिंदे यांनी बाबू मोशाय या नावाने लेखन करणारे हेमंत देसाई देशाला दिशा देण्यासाठी प्रबोधनात्मक मार्ग दाखवतील अशी अपेक्षा व्यक्त केली. योगेश बाबर यांनी अध्यक्षीय भाषणातून जय भवानी तरुण मंडळाच्या माध्यमातून गेल्या 25 वर्षापासून सर्वसामान्य नागरिकांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर आंदोलनात्मक संघर्ष केला जात आहे, असं मतही मांडलं. हेमंत देसाई पुढे बोलताना म्हणाले की, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी ज्यांची राजकीय भूमिका एखाद्या जातीपुरती मर्यादित राहिली का, असा प्रश्न ज्येष्ठ साहित्यिक ग. त्र. माडखोलकर यांनी विचारला असता त्यांनी सुसंस्कृतपणे उत्तर दिलं होतं.
या पार्श्वभूमीवर आत्ताच्या नेत्यांनी वक्तव्य सुसंस्कृतपणा सोडून पातळीहीन गाठताना दिसतात. प्रगल्भ महाराष्ट्रातील सत्ताधारी नेत्यांची वैचारिक बांधिलकी म्हणजे अनेक वस्तू मिळणाऱ्या मॉलसारखी आहे. यशवंतराव चव्हाण विरोधकांना सन्मानपूर्वक वागणूक देत असत. आता विधिमंडळ विरोधकासाठी कोंडी करून कामकाज रेटून नेण्यात येतं. एवढेच नाही तर विरोधकच राहू नये म्हणून प्रयत्न केला जात आहे. यशवंतराव चव्हाण यांच्याभोवती साहित्यिकांची मांदियाळी असे, पण असे चित्र आता अभावनेनेही दिसत नाही. वसंतराव नाईक यांनी राज्यात हरितक्रांती केली. शरद पवार यांनी राजकीय चुका केल्या, पण अनेक महत्त्वाच्या योजना राबवल्या, हेही महत्त्वाचं लक्षात घेणं ठरतं. फक्त आम्हीच देशभक्त आणि विरोधक देशद्रोही हा सत्ताधाऱ्यांचा पवित्रा मान्य होण्यासारखा नाही. मते मिळवण्यासाठी सुरू केलेला सवंग योजना राज्याला आर्थिक दिवाळखोरीकडे नेणाऱ्या आहेत. अर्थात देवेंद्र फडणवीस यांना दोष देण्यास अर्थ नाही. विरोधी पक्ष नेतृत्वहीन झालेला आहे. रस्त्यावर उतरून काम करणारे समर्पित कार्यकर्ते असतील तरच सत्ताधाऱ्यांना अंकुश राहील. दिगंबर बालुरे, दत्तात्रय मरळीकर, सुरेश बावनकर, परशुराम रोडे यांनी संयोजनात सहकार्य केलं. राजेंद्र घनवटे यांनी सूत्रसंचलन केलं आणि जितेंद्र छाबडा यांनी आभार मानलं. अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.